लक्ष, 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
णमोकार तीर्थाच्या माध्यमातून मानवतेचा संदेश, मंत्री छगन भुजबळ. आंतरराष्ट्रीय पंच कल्याणक प्रतिष्ठा व महामस्तकाभिषेक महोत्सव. चांदवड तालुक्यातील मालसाणे येथे साकारण्यात आलेल्या णमोकार तीर्थाच्या माध्यमातून जगभर मानवतेचा संदेश पोहोचेल, या तीर्थामुळे नाशिकच्या वैभवात भर पडेल, असे प्रतिपादन राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी केले. मंत्री श्री भुजबळ यांनी आज दुपारी मालसाणे येथे साकारण्यात आलेल्या णमोकार तीर्थक्षेत्राला भेट देत आंतरराष्ट्रीय पंच कल्याणक प्रतिष्ठा व महामस्तकाभिषेक महोत्सवात सहभाग घेतला. त्यानंतर आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी कुंथुसागर महाराज, चांदवडचे माजी नगराध्यक्ष भूषण कासलीवाल, सुमेर सिंग काला, उपविभागीय अधिकारी कैलास कडलक, महोत्सव समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. मंत्री श्री भुजबळ म्हणाले की णमोकार तीर्थ हे विकास आणि संस्काराचा सुंदर संगम आहे. अद्वितीय असे तीर्थक्षेत्र विकसित करण्यात आले आहे. आध्यात्मिक ऊर्जा देणारे केंद्र हे तीर्थक्षेत्र ठरेल. एवढेच नव्हे, मानवतेला दिशा देणारे आध्यात्मिक विद्यापीठ आहे. या तीर्थाला भेट देण्यासाठी देश विदेशातील भाविक मोठ्या संख्येने येतील. त्यातून जिल्ह्यात पर्यटन वाढण्यास मदत होऊन रोजगार निर्मितीला चालना मिळेल. त्यामुळे नाशिकचा विकास होण्यास मोठी मदत होईल. या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी भाविकांसाठी स्मार्ट ऑडिओ गाईड व कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान विकसित करण्यात आले आहे. त्यामुळे अध्यात्म आणि तंत्रज्ञान यांचा संगम साधला गेला आहे. णमोकार तीर्थाच्या माध्यमातून विश्वशांती, मानव कल्याण आणि आध्यात्मिक संदेश देत राहील, असेही मंत्री श्री भुजबळ यांनी सांगितले. तत्पूर्वी मंत्री श्री भुजबळ यांनी णमोकार तीर्थाची पाहणी केली.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली.
बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क ९८२२४७५६५७८. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.